हाय सगळ्यांना. तर बघा, ही बुचकी वाचकी दिसते ती, ही कशाची बुचकी आहे ती? तर त्या पोत्यातली आहेत, म्हणजे असे कामातले कपडे घालायची ह्यांची. नवी कपडे इकडे आहेत सुटकेसमध्ये. आणि बाकीचं ती बॅग जी दिसते का काळी, ती हाय वया पुस्तकाची, ते गमेल्यात आहे, ते कांदा आहेत. आणि ते खाली जी गटुडं दिसते का ती ज्वारी आहे. तर ना म्हणजे प्रत्येक वेळेस असं ती दिसतं म्हणून त्याच्यामुळे मी सांगते, कारण असं काही आपल्याला काय मग दुसरं वस्तू नाही ठेवायला, ती त्याला रोज लागणाऱ्या वस्तू कुठं ठेवावं ना. ज्वारी 8-15 दिवसाला काढावालाच लागते, कांदा रोज लागतातच. मग किचन खाली काढून ठेवलेलं आहे मी तसं थोडंसं गमेल्यात कांदा, पण हे पण लागतातच. तर जाऊ द्या, ते विषय नाही बोलायचा, पण ते दिसते म्हणून. तर चला, आज आहे भावाचा उपास. कोण कोण म्हणते खिचडी कोण खात नाहीत, तर खिचडी नाहीत वाटतं खातं, त्याच्यासाठी मी केलेला आहे भगरीचा भात. भगरीचा भात खात्यात का नाही माहीत नाही, पण म्हणजे नाही का आता 2 दिवसाचा उपवास घडतो, अख्खा दिवसभर संध्याकाळी पण सोडायचा नसतो, त्याच्यामुळं उद्या सकाळच सोडायचा. तर उपवास मला एक सांगायचं आहे, भावाचा उपवास मी धरला होता पहिल्यांदा. लहान होते मी, काय कळत नव्हतं, कामाला जात होतं रानात. पहिल्यांदा उपवास धरल्यावर काय झालं, म्हणजे खुरपायला जात होतं. आमची आई, आमची मोठी बहीण आणि मी, आम्ही तिघीजणी कामाला जात होतो. बारक्या दोघीजणी बारक्या होत्या. तर आमची आई म्हणली, मी तुला रानात, म्हणजे पहिल्यांदाच उपवास धरला होता, तुला रानात भगरीचा भात आणि ती शेंगदाण्याची आमटी असते ती घेऊन येते. म्हणलं ठीक आहे. मला उपवासच सहन होत नव्हता पहिला. म्हणलं बरं आहे. मग आमच्या तिथल्या बऱ्याच बाया ही आम्ही गेलो रानात. रानात गेलो, कांदा काढत होते मला वाटते बहुतेक, का कांदा खुरपत होतो आम्ही, असं काहीतरी मला नाही आठवत एवढं. हां, मग तिथून रानातून 12 वाजल्या, घड्याळ कुठलं पण 1-1:30 वाजले असते, 1 किंवा 2 वाजले असते. आई काय येईनाच, मला इतकी भूक लागलेली, मला कधीच भूक सहन होत नव्हती, मी उपवास कधीच धरला नव्हता. 2 वाजल्या तरी पण आमच्या आई काय येईना. मग मला वाटतंय दुपारचं ते मालक बाया सगळ्या जेवायला सुटल्या का, मग ते मालकीनं मालक मला म्हणले तू घरी जाऊन ये. मी म्हणलं मी घरी जाऊन जेवून येते. तर मला म्हणले हा ठीक आहे, जा घरी जाऊन जेवण करून ये. <laughs> मी घरी गेले, घर जवळजवळ आलं, असं मोठ्याने रडायचं चालू केलं, असलं मोठ्याने रडायचं चालू केलं, जसं काय असं काय झाल्यासारखं मोठ्या मोठ्याने एकदम रडायचं चालू केलं.
का तर डबा का नाही घेऊन आले, मला लई भूक लागली होती म्हणून. आणि घरी गेल्या गेल्या रडत रडतच भात आणि शेंगदाण्याची आमटी तसली, म्हणजे मसाले भात ते काय म्हणतात त्याला, भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी खायला लागले. मला असली भूक म्हणजे एवढी मला भूक लागायची, मला सहनच होत नव्हती भूक. सकाळी खाल्लं नव्हतं आणि त्यातलं उपवास निम्या रस्त्यात गेलं का मी रडाय चालू केलं. <laughs> इथं सगळी जेवाय बसली आणि मला जेवायला काय नाही, मग घरी जावं लागलं म्हणून मग रडायला लागले. मग आमच्या आईला म्हणले तू का नाही डबा घेऊन आली, तू येणार होती. आमच्या आई लागली हसायला, काहीतरी काम होतं त्याच्यामुळे. आता सण म्हणल्यावर घरी काहीतरी कामच असेल त्याच्यामुळं नाही आली, असं असते. तर कुणा कुणाला उपवासाचा असं काय अनुभव घडलं. आणि आमच्या आई म्हणायची शाबू खात नाहीत पहिलं आम्ही लहान असताना. तर आम्हाला काय वाटायचं, सगळ्या बाया म्हणजे दुसऱ्या बाया बघायचो आम्ही आमच्या शेजार पाजारा खायच्या शाबू, म्हणजे कोण असं प्रेग्नेंट असायचं, कोणाची लहान लेकरं असायची, त्याच्यामुळं खात असते ना असं मला वाटतंय. पण आम्हाला काय वाटायचं, आम्हाला शाबू नसतो, आम्हाला आणायला पैसे, शाबू आणायला पैसे नसतात, म्हणजे लहान असल्या आमची तेव्हा लई गरिबी परिस्थिती. तर मग शाबू नसतो आणि आणायला पैसे नसतात म्हणून आमच्या आई म्हणते का की शाबू खायचा नाही. मग खायला काय नसायचं ना उपास असल्यामुळे, त्याच्यामुळे आम्हाला वाटायचं की पैसे नाहीत आणायला काय नाही, त्याच्यामुळे आमच्या आई म्हणत असेल की खात नाहीत असं वाटायचं आम्हाला. पण ते आता पण बायका म्हणतात की खात नाहीत शाबू. मी नाही कधी खात, मला खायचं म्हणलं तरी जीवावर येतं, पण भावाच्या उपासाला नाही खात मी शाबू. तर चला भावाच्या उपासाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून पंचमीच्या उद्या देते. तर चला मी घेते खाऊन. आज काय सुट्टी, कामावर काय गेलेले नाही, कारण मालकीन गेलेली कुठंतरी बाहेर, त्याच्यामुळे मला आज पण सुट्टी आणि उद्या पण सुट्टी. कानात काय घातलेलं नाही, ॲब्रो काय पार्लरवालीचं काय उघडा नाही दुकान, म्हणजे मी नेहमी जाते त्यांचं काय दुकान उघडा नाही, बघू आता आज उघडते का ते. तर चला बाय, या फराळ करायला. माझा लहानपणीचाच किस्सा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा.